थोडेसे एक्झाममध्ये नाही का सेटबॅक्स पण आले आणि 21च्या परीक्षेमध्ये इंटरव्ह्यूला सिलेक्शन झालं होतं. पण थोड्या मार्कांनी राहिलं होतं. पण मला त्याचं एवढं दुःख झालं नव्हतं की आत्ताच सुरुवात आहे. मला माहिती होतं मी हळूहळूच जाईन, की पहिल्याच अटेम्प्टमध्ये क्लिअर करेन असं मला स्वतःला पण नाही वाटलं होतं कधी. त्यामुळे म्हटलं की पुढच्या अटेम्प्टमध्ये आपण चांगलं परफॉर्म करू. परंतु झालं असं की 22ला जागा पण चांगल्या होत्या, परंतु थोडे मेन्सला कमी मार्क आले आणि इंटरव्ह्यूला सिलेक्शनच झालं नाही माझं. तेव्हा मग सुरू झालं थोडंसं डिप्रेशन म्हणा किंवा कठीण काळ होता तो आणि कॉन्फिडन्सच गेला होता म्हणजे पूर्ण, की आता म्हणजे मी अभ्यास करू, कारण की भाऊ पण नव्हता सोबत आणि माझा कॉन्फिडन्स पण गेला होता. पण तुम्ही तुमचं मला असं वाटतं की तुम्ही प्रोसेसवरती विश्वास ठेवली पाहिजे. त्यामुळं मी हा एक एक पायरी आपण चढूया आणि पुढे जे होईल ते होईल असं माझं होतं. आणि मग त्यात चांगलं असं झालं की कंबाईनची माझी प्रिलिम निघाली. मग कंबाईनची मेन्स दिली. त्यातून मग ASO STI 2023च्या बॅचची STI join केली आणि मग मध्ये थोडासा वेळ मिळाला असल्यामुळं मी मराठी, इंग्लिश वगैरे हे जे विषय आहेत कंबाईनसाठी ते जे महत्त्वाचे आहेत त्यांचा खूप चांगला अभ्यास केला होता आणि पुढे पण त्याचा फायदा झाला. मग त्याच्यानंतर 23ला पण पोस्ट मिळाली आणि 24ला पण पोस्ट.